घेतले मी नाही घेतले.
द्या. द्या पैसे आता.
अरे कुठे द्या? अरे द्या म्हणजे काय? काय बँक बिंक काय द्या म्हणजे द्या?
मला टेन्शन नका देऊ, तुम्हीच घेतले असणार पैसे.
हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर अ, सगळे आजकालचे व्हिडिओ तुम्ही बघताय, मी रोज टाकतोय व्हिडिओ आणि तुम्हाला सगळ्यांना बघायला मज्जा पण येते आणि चांगले चांगले कमेंट येतात ते. तर अ, दिक्षा आतमध्ये काम करते. तर अ, मी अजून एक तिच्यावरती म्हणजे असा म्हणजे असं तिला रडकुंडी आणायचा प्रँक करणार आहे किंवा व्हिडिओ काढणार आहे. तिने काल काय केलं होतं म्हणजे मला आज बँकेत जायचं आहे, एक हप्ता आहे आमचा, तो भरायला जायचा आहे. तर मी तिला काल ए टी एममधनं पैसे काढून आणून दिले होते. तर तिने कपाटात न ठेवता, मी बघितलं तिला तिने कुठं ठेवलेत, तर ते तिथं तिने ठेवलेत. तर आता मी ते पैसे गायब करणार आहे आणि दाखवतो तुम्हाला मी काय करणार आहे पुढं. तिला विचारू आपण की तू कुठं ठेवले पैसे, आणि मी तुम्हाला दाखवतो तिने कशा पद्धतीने ठेवलेत. तिने आमच्या मंदिरात ठेवलेत पैसे, जेणे की मी मला रात्रीच भरायचे होते, पण ते मला जमलं नाही काल, म्हणून तिने कपाटात न ठेवता तिने इथं ठेवलेत. तर चला बघूया आपण मी काय करतोय आणि होप तुम्हाला व्हिडिओ बघायला मज्जा येईल आणि नक्कीच चांगले चांगले कमेंट करा. चला मी तुम्हाला दाखवतो हिने पैसे कुठे ठेवलेत आणि कसे ठेवलेत. हे आमचं मंदिर आहे, मंदिरामध्ये ने अर्जंटमध्ये मी काल हिला दिले पैसे, तर हिने हे अशा पद्धतीने इथं पैसे ठेवलेत. तर हे दहा हजार रुपये आहेत. तर आता हे मी घेतो आणि हिला याला मी माझ्या पद्धतीने लपून ठेवतो, जेणे की तिला साप ती म्हणजे माझे खिसे बी चेक करायला कमी करायची नाही. तिला वाटेल की मी फोन घेऊन थांबलोय म्हणजे अं, मीच घेतले. तर मी ह्या बॉक्समध्ये इथं ठेवून देतो पैसे. आणि मी तिला भरपूर वेळा सांगितलंय की अशा ठिकाणी पैसे ठेवायचे नाही, जेणे की म्हणजे आपल्या घरात म्हणजे लहान लहान मुलं पण आहेत आमच्या घरी, अं, होतं असं. आणि म्हणजे ती करते पण, पण ते गडबडीत काल अं, द्यायचे होते पैसे, म्हणून तिने ते गडबडीत तिथंच ठेवले. आणि काल आमच्या घरी पित्र पण होते, त्याच्यामुळे ते गडबडीत तिने तिथंच ठेवले. तर चला आपण तिच्या मजे घेऊया आणि तिला आता रडकुंडीला आणूया. तर आता व्हिडिओ बघायला मजा येणार आहे. आता मी स्टार्ट करतो, तिला आवाज देतो, तर आपण बघूया काय होतंय. मी फोनच घेऊन बसतो इथे, तर बघूया. ओय,
हा.
काय करते?
काम करते.
ते पैसे दे मला, चाललोय मी बँकेत.
या ना, तिथे देवरत असते.
कुठं द्यावरत? कुठं द्यावरत?
पहिल्या
कप्प्यात नाही आहे इथं, नाही येत. नाही आहे इथं.
अहो, इथंच आहे.
दे मग शोधून.
हा, ह्याच्यातच ठेवले होते मी पाकिटात पैसे.
नाही येत तिथं पैसे. मग पाकिट कोण देवारात ठेवतं का?
तर काल उशीर गडबडीत ठेवले मी.
दे मग, लवकर जायचंय शोधून.
अरे, कुठे गेले पैसे?
तुलाच माहिती ना, तू ठेवलेत,
अहो, ह्याच्यातच ठेवले होते मी.
तू ठेवलेत. मग तिथं कोण ठेवतं का पैसे?
नेहमी ठेवते की, माहिती नाही का तुम्हाला?
नेहमी तुला सांगितलं ना तिथं ठेवायचे नाही पैसे.
हा, तुम्हीच घेतले असते ना ते काढून.
मी कशाला गेलो मला माहिती पण नाही तू तिथे ते पैसे ठेवलेत म्हणून. आता मला जायचंय, मी तुला मागतोय पैसे.
काल तुमच्या समोर तर ठेवले होते मी.
नाही ना, मी नाही बघितले बाबा. ह्याच्यासाठी व्हिडिओ काढतोय तुझा मी. तुला कळलं कळलं पाहिजे तुला, तू पैसे तिथं ठेवतीये आणि मला माहिती नसतं तिथं तू पैसे ठेवतीये.
कशाला व्हिडिओ काढताय? हा, मग हम्म, तुम्हीच घेतले असतील.
आणि मी कशाला घेऊ? आणि मी काय करू, मला भरायचे, मी कशाला घेऊ हिचे पैसे? आपल्यालाच भरायचेत ना पैसे बँकेत.
मी इथंच ठेवले होते, तुम्हीच घेतले असणार आहे पैसे.
आणि मी कशाला घेऊ? काय येडे बिडे झाले काय?
बघू तुमच्या खिशात.
अरे काय,
तुमच्या खिशात असणार, मला माहिती आहे ना.
अरे मी कशाला घेऊ? येडी काय आहे तू? तू ठेवती पैसे, तुझं तुला समजत नाही का कसे ठेवायचे?
हा, मला काय सांगता?
अरे आपल्याला भरायचे ते पैसे, मी काय घेऊ? काय मी हे का काय I S C V S C करायला जायचे का मला पैसे?
आ तसलं काय नाही, मी तसलं नाही म्हणत आहे, पण पैसे घरात कोण देणार आहे?
आता मला काय माहिती, काल ते कार्यक्रम होता, कोण आलं गेलं आपल्याला नाही माहिती, पण तिथं कोण पैसे ठेवतो इथं?
तिथं ठेवते, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण ठेवता तिथं कधी कधी.
कधीतरी ठेवतो, पण आता काय
काल लय होत- माहिती आहे ना तुम्हाला, काल गडबडीत होते मी.
पैसे नाही एकतर तुला माहिती आहे, तू काय करते?
पैसे नाही तुम्ही ठेवला.
शोध शोध कुठे बघ, दे ते पैसे. आत मी कुठं ठेवलेत का बघ ड्रावर बिवर मध्ये.
सापडते का? सापडते ते का?
मला टेन्शन नका देऊ. एक तर आधीच पैशाचे प्रॉब्लेम चालू आहे आणि त्यात पण तुम्ही पैसे कुठे ठेवले असेल ना ते द्या मला.
अरे मी कशाला तू ठेवले पैसे, तुला कळलं पाहिजे. मला काय विचारायला लागले म्हणजे मी तुला पैसे मागतो, तू मलाच माग पैसे. अरे बघते काय हे, तू ठेव.
अहो पण पैसे असे कसे जातील घरात ना, तुम्हाला कळलं पाहिजे ना.
मला काय कळलं तिच्या आईला माझ्यावर ढकलते नाव.
मग पैसे कुणी घेतले घरात ना?
मी घेतले का आता तू?
असे गायब नाही होणार पैसे. एवढं वर्ष झालं घरात पैसे असे कधी गेले नाही, कळलं का?
अरे हा एवढे वर्ष झाले पण तुला तुझं कळलं पाहिजे ना आपण कुठं ठेवतो पैसे, कसे ठेवतोय.
कसे ठेवतोय म्हणजे
कसे म्हणजे
तुम्ही ठेवले असतील मला.
मी कशाला ठेवू?
मग असे कसे गायब झाले घरात ना पैसे?
अच्छा व्हिडिओ काढतोय म्हणून बोलते का? व्हिडिओ ह्याच्यासाठी काढतोय तुला अक्कल घडावी, अद्दल यावी तुझ्या डोक्यात.
मग पण मग बरं आजच सुचलं तुम्हाला.
आज सुचलं म्हणजे आता मी बघितले होते पहिलेच जाऊन तिथं पैसे आहेत का नाही, तर नव्हते पैसे तिथं.
मग तुम्ही बघितले कशाला?
कशाला बघितलं? मला भरायला जायचं ना, तू भरायला जाणार होती का? दे पैसे, जा दे पैसे, भरायचे नाहीतर काय पण कर, पैसे दे.
पैसे असणार आहे इथंच, तुम्ही कुठतरी ठेवले असेल असेल तर त्या आधीच पैसे नाही, तुम्हाला पण माहिती आहे, असं नाटक करू नका.
परत माझ्याकडे. अरे मी कशाला करू, माझ्यावर टाकले लागले म्हणजे मी मागितलं चुकी केली का?
मग कोणी नेले पैसे?
अरे तुझं तुला कळलं पाहिजे.
मला काय कळलं पाहिजे?
अरे तू ठेवलेत ना पैसे, मी तुझ्याकडे दिले ना रात्री काढून,
मग कुणी नेले असतील?
तर मला काय माहिती, तू बघ तुझं.
मला टेन्शन नका देऊ हा तुम्ही.
टेन्शन कशाला आहे त्या, मला टेन्शन आलं तर मी तुला असं असं डोकं आता डोक्याला हात लावून बसून दाखवू का? मला पण टेन्शन आलंय म्हणजे मी तुला बोलतोय म्हणून मी हे झालो का? दे दे पैसे, बघ शोध शोध बसू नको अशी.
दे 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 असं म्हणून काय पैसे भेटणार आहेत का लगेच? आता आरुषला विचारायला लागेल त्यांनी घेतले का म्हणून.
माझं तू ठेव. हारुष बिरुष कशाला घेईन?
खेळत असतो ना तो इथं तिथं, बघायला लागल, तो पण असतो ना.
असं नाही ठेवायचे पैसे, असं नाही ठेवायचे पैसे तिथं.
हा असं नाही ठेवायचे.
मी नाही घेतले आणि तुझे पैसे, खरं सांगतोय, मला नाही तुझे पैसे ते काय.
माझे पैसे नाहीये ते, पण पैसे आपलेच आहेत, पण पैसे कुठे गेले तुम्ही पण होते ना काल ठेवताना.
हा मग शोधतोय ना मग मी पण, मी पण शोधतोय, शोधतोय की मी पण शोध. उठ अशी बसू नको.
आता मला भीती वाटायला लागली मनात ना, पैसे कुठे गेले म्हणून.
कसली भीती? मग आता भीती तर वाटणारच ना, असे खुल्लम खुल्ला पैसे ठेवले, खुल्लम खुल्ला हो गए, गायब हो गए पैसे. <laughs> सोपं वाटतं तुम्हाला पैसे कुठं पण, पैसे कुठं पण ठेवता.
सोपं काय वाटतं? तुम्ही माझ्यावरती आरोप नका घालू, कळलं का?
पैशाची तू माझ्यावर घालते आरोप.
मग तुम्ही ठेवता तेव्हा
मी कधी पण माझे मला माहिती नाही, मी तुला कधी मागायलो का माझे पैसे ठेवलेले कुठे गेले विचारायला?
माझे माझे म्हणजे आता तुझे तुझे करत आलते.
मग तू ठेवले ना पैसे, मी ठेवले असते. आता मी ठेवले, मला दिले तू पैसे ठेवायला आणि मी ठेवले इथं पैसे. आणि तू कुणाला मागणार? तू स्वतः जाऊन घेणार का तिथनं? तू पहिले मला मागणार होते पैसे द्या. दे दे, उठ, बसू नको, शोध पटकन, चल जायचंय, टाइम निघून चाललाय.
आधीच मला बरं वाटत नाही, तुम्हाला टेन्शन नका देऊ, कळलं ना?
टेन्शन नाही, दे बघ शोध पैसे, चल जाऊ दे, झालं झालं, शोध तरी, बसून काय होणार आहे?
अहो मग तुम्हाला माहिती आहे ना मला थकवा आला आणि तुम्हाला कसं नाही, तुम्हीच काहीतरी केलं असणार आहे, कळलं का?
हे कशाला करू यार, मला काय घेणं देणं आहे त्याच्या. माझ्यावर ढकलायला लागले म्हणजे आयला अवघड राहुलय <laughs> इथून पण.
मग कुठे गेले पैसे? घरात ना असे कसे पैसे जातील? मी आता सगळीकडे शोधलं, आता कुठे गेले पैसे? तिथे ठेवलेले मला चांगलं आठवते पैसे.
बघ कपाटात बिपाटात बघ एकदा बघ.
कपाटात दुसरे पैसे माहिती आहे ना तुम्हाला? कपाटात दुसरे पैसे ठेवले होते, ते नाही घेत पैसे.
जाऊ दे मग इकडे बघ, मग बाहेरच्या बाहेर कुठं आहेत का? भेटले पाहिजे. आणि
भेटले पाहिजे म्हणजे भेटतीलच की, असतील घरातच पैसे.
हा खरंच कशा असतील
तर कुठे गेले पैसे?
तुला माहिती पाहिजे ना.
अ तुम्ही पैसे घेतले असेल ना तर देऊन टाका. मला ना टेन्शन देऊ नका, मला चिडचिड होते, एक तर थकवा आलाय मला.
मी नाही घेतले पैसे,
तुम्हीच घेतले असणार
मी का घेऊ यार?
पैसे. गेले कुठं असे?
तोंड बघू, तोंड. हा
काय करता बघू,
किती आहे हे जे पाकिट? हा मंदिरात <laughs> हसू नको.
कुठे ठेवू?
हे कोण आहे?
मम्मी
मम्मीचा फोटो आहे. आहेत का? है क्या? पडले बिडले तर नाही ना?
हरवले वाटतं पैसे,
हम्म?
हरवले वाटतं पैसे,
असे कसे हरवतील पैसे?
हरवले मग काय म्हणायचं आता? तुला थोडंसं डोकं पाहिजे, पण इथून पुढे तू पैसे जर तिथे ठेवले ना, तू आणि मी आहे फक्त.
आणि मला जर कळलं ना तुम्ही घेतले पैसे, मग मी तुम्हाला सांग.
काय सांगते तू मला? तुला कळतं का डोकं नसल्यावानी?
तुम्हाला जास्त काय बोलू नका, मला माहिती आहे तुम्हीच घेतले असणार, तुम्हीच घेतले असणार.
अरे मी कशाला घेऊ पैसे? मी नाही घेतले, मी नाही घेतले, मी नाही घेतले.
नाही द्या पैसे मग, द्या द्या पैसे आता.
अरे कुठे द्या? अरे द्या म्हणजे काय, काय बँक बिंक काय द्या म्हणजे द्या.
मला टेन्शन नका देऊ, तुम्हीच घेतले असणार पैसे, मला माहिती आहे.
मी नाही घेतले पैसे.
मग कुणी घेतले सांगा?
अरे तू तुला माहिती पाहिजे.
तुम्हीच घेतले पैसे. मला लागा मला रडायला येईल, मी पहिलंच सांगते तुम्हाला.
रडायचे काय, शोधायचे पैसे घरात.
मग कुणी घेतले पैसे?
आता पडले हरले.
आता बघा ना मी कसं मग तुम्हाला सांगते.
कॅमेरा लावायला पाहिजे आता घरात, कॅमेरा आता कॅमेराच लावणार आहे मी घरात.
घरात हा मग कॅमेराच लावा आता,
हा
कॅमेरा लावा आता घरात.
हा ना, स्वतःच काम स्वतः व्यवस्थित कर.
पैसे गेले म्हणजे कॅमेरा लावा,
मग गेल्यावरती तर लावायला पाहिजे ना पैसे.
मग लावा मला द्या पैसे.
लावतो ना आता, पण पैसे शोध पहिले, ते मला पैसे दे शोधून.
पैसेच बघते मी कुठे,
कुठं बघतीये?
तुम्ही लपवले का बघते.
मी नाही लपवले पैसे, मला असली सवय नाहीये.
मग द्या पैसे, नाही तर मग बघा
काय बघा
बघा मग मी काय करेन.
काय करते,
द्या ना, टेन्शन नका देऊ मला, द्या पैसे.
डोक्याला हात नको लावून बसू, डोक्याचा हात काढ. रडायला लागली काय?
रडायलाच मी आता, पैसे द्या मला.
रडतीये? रडू बिडू नको, शोध पैसे. बसून काय करते? अरे मी नाही घेतले पैसे, उठ तू शोध. अरे उठ ना.
अहो जाऊ, मला लय थकवा आले
अरे पैसे कुठे आहेत? अरे तू काय हलक्यात घेते काय पैसे? आपल्या घरात पैसे नाहीये. अरे पैसे नाही, उठ. काय टेन्शन, मी बुक्का मारेल ना तुला.
माझ्याकडनं. तुम्हीच लपवलं असणार,
अरे मी नाही लपवले.
तुम्हीच लपवलं असणार. बघा कुठं ठेवलं असते तर.
हा कुठं? मी तर शोधलं बाबा, बघ इकडं वरती बिरती बघतोय मंदिरात, तिकडं खाली. शोध शोध, उठ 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 उठ.
बघते ना मी कुठं ठेवलं असेल तर तुम्ही पैसे बघा ना.
त्याच्यात कोण ठेवण? त्याच्यात नाही ठेवले मी पैसे,
आता तुम्ही व्हिडिओ काढता म्हणजे तुम्हीच लपवले असं मला तर वाटतंय.
मी नाही लपवले. आणि तिकडं पैसे विषय नाही काय तिकडं कुठं?
मला भेटू द्या ना फक्त पैसे, मग मी तुम्हाला सांगते माहितीये का. हे काय
ते काय मा- काय काय
आ हे काय हे काय इथं कसे आले पैसे?
मला काय माहिती काय?
आता हे लहान मुलांनी घेतल्यावर इथे पैसे ठेवायची जागा आहे का?
हा अरे पण मी ठेवलेच नाही तिथं पैसे.
तुम्हीच ठेवले, मी नाही ठेवत असल्या ठिकाणी.
मी कशाला ठेवू पैसे?
इथे लहान लेकरं हात लावतात.
हा नाही, मी नाही ठेवले तिथं.
तुम्हाला आता दाखवते ना मी, तुम्ही माझे पैसे लपवता ना.
काय काय दाखवते, काय दाखवते?
आता बघा ना काय दाखव.
पण तुला कळलं पाहिजे इथं तिथं पैसे ठेवतोय आपण.
मला काय कळलं पाहिजे?
आपण मी नाही ठेवले तिथं पैसे आता.
आता बघा ना, तुमच्या सगळ्या चड्ड्या गायब करते मी, बघा ना आता काय घालता बघते मी, सगळ्या चड्ड्या गायब करते.
अरे तुझं मी नाही. <laughs> काय करते काय करते? आ का थांब तुला दाखवतो मी. बर बर ठीक आहे, माझ्या माझ्यासोबत.
हा,
बर बर ठीक आहे, एक मिनिट.
तुम्ही पैशासाठी मला रडवता का?
तू करती तसं तिथं कोण ठेवतं?
तुम्ही लपवून ठेवलं का?
तिथं नाही ठेवायचंय.
सांगते मी
हा
तुम्हाला, सांगते ना है ना म्हण्या.
सांग सांग सांग. आई हिने जी इथं पैसे ठेवले होते तिने मला वाटतं तिथं न न ठेवता तिने इथं ठेवले होते, तिला माहिती नव्हतं काय काय पण नाही.
काय पण नका बोलू, काय पण नका बोलू, हे पैसे ह्यांनीच लपवलेत.
तर हिने मी नव्हते लपवले, तुम्हाला तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, मी पैसे बिसे नाही लपवले आणि मी असं करत नाही. आणि ही माझ्यासोबत काहीतरी करणार आहे हे डोक्यातनं काढून टाक, मी पण काहीतरी करल हे पण लक्षात राहू दे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे,
आणि असे पैसे नाही ठेवत. आणि हिचा जीव रडकुंडी आला होता म्हणून मी जाऊ दे म्हटलं, नाही काहीतरी मी तिथनं तिला दुसरीकडे बी नेलं असतं. चल अजून दुसरीकडे शोधू आपण. तर काही हिने कुणीच पैशाचे ठेव हम्म तू पैसे
खोटं नका बोलू. हे पैसे तुम्ही तिथं लपवलेत, मी असल्या ठिकाणी पैसे नाही ठेवत.
ठीक आहे गाईज, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, मला पैसे भरायला जायचं, मला उशीर झालाय. तिच्या रडकुंडीला आली. पहिले तर आजारी आहे, बरं वाटत नाहीये म्हणून जास्त नाही, पण रडले असते, रडलीच असती. जाऊ द्या, चला बाय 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 कर की. <laughs>